क्रुझरचा भीषण अपघात, चालकाचा मृत्यू, 6 जण गंभीर जखमी. रिसोड वाशिम मार्गावर वनोजवळील घटना. वाहन चालकाचा नियंत्रण सुटून अपघातामध्ये वाहन चालक जागीच मृत्यू झाला आहे. 6 जण जखमी. संतोष पैठणकर वय 42 याचा मृत्यू झाला आहे. जखमीमध्ये 4 महिला व 2 पुरुषांचा समावेश आहे. सर्व जखमींना वाशिममधील खाजगी इस्पितळात दाखल केले आहेत व त्यांचे उपचार सुरू आहे. सदर घटना वाशिम रिसोड तालुक्यातील वाकद येथील रहिवासी आहेत. सदर घटना वाशिम रिसोड मार्गावर दिनांक 13 रोजी सायंकाळी 5 वाजता घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की वाहनातील सर्व व्यक्ती नवोदय विद्यालयातील या ठिकाणी आपल्या मुलांना सोडून येतेवेळी पुलावरती नियंत्रण चुकल्याने हा अपघात झाला. पुढील प्रवासी काच फुटून वाहन चालकांच्या पुढील भागात फेकले गेले आहेत. याप्रमाणे अपघात घडल्यामुळे स्थानिक नागरिकांनी त्यांना मदत करून त्या सर्व जखमींना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.